आणि बी टू लेवल जर तुम्ही एकदा केली तर तुमच्या जर्मन ऑफिसमध्ये तुम्ही जे कलिग्स असतात जर्मन तुमचे, त्यांच्यासोबत कॉन्फिडेंटली जर्मन बोलू शकतात. जर तुम्ही कुठला जॉब इंटरव्ह्यू दिला जर्मन लँग्वेजमध्ये, तर तो तर तुम्ही एकदम आरामात क्लिअर करू शकता, because B two level is very good. आणि बी टू लेवल जर तुम्ही एकदा केली तर तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही इंटरव्ह्यूमध्ये किंवा डिस्कशनमध्ये. आता यानंतर जे इम्पॉर्टंट लेवल आहे ते म्हणजे सी वन आणि सी टू. तर सी वन लेवल म्हणजे युनिव्हर्सिटी लेवल. माझं ऐकाल तर सी वन लेवलची आपल्याला गरज नाही, because C one level is for the people who want to do studies in German language. म्हणजे जर तुम्ही इथे शिकण्यासाठी येत आहे तर ऑब्व्हियसली तुम्ही इंग्लिश टॉट कोर्समध्ये ॲडमिशन घेणार. कोणीच आपल्याकडनं जर्मन कोर्ससाठी येत नाही. जर सी वन लेवल तुम्ही केलेली असेल तर तुम्हाला जर्मन कोर्समध्ये ॲडमिशन भेटते आणि त्यामुळे सी वन लेवल इम्पॉर्टंट आहे. But job, masters in English taught course तुमचं बी वन किंवा बी टू लेवलपर्यंत सफिशियंट आहे. त्यानंतर सगळ्यात main C two level. C two level माझ्या हिशोबाने डायरेक्ट जे जर्मन लोक आहेत, म्हणजे नेटिव्ह जर्मन, त्यांच्या लेवलला आपण जाऊन पोहोचतो. माझ्या हिशोबाने हे जर तुम्ही ब्युरोक्रॅट्स किंवा एखाद्या विजा ऑफिसमध्ये डिरेक्टली तुम्ही ट्रान्सलेटरसारखं जर तुम्हाला जॉब करायचा असेल तर तुम्हाला सी टू लेवल लागते. माझ्या हिशोबाने सी टू लेवलची आपल्याला सध्या गरज नाही, because आपला जर सर्व्हायवल मोड असेल आणि आपल्याला जर जॉब करायचा असेल किंवा एज्युकेशन घ्यायचं असेल तर बी वन किंवा बी टू लेवलपर्यंत सफिशियंट आहे. आता जसं आपल्याकडे बोलतात ना, एक झाड जर आपण लावलं तर ते एका दिवसात मोठं नाही होत, तसंच जर्मन लँग्वेज जर तुम्हाला शिकायचं असेल तर A one to C टूचा प्रवास एका दिवसात नाही होत. थोडा टाईम जातो, थोडा टाईम तुम्हाला द्यावा लागतो.